नुकताच एक सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, जो धक्कादायक जरी असला तरी हृदयस्पर्शी मात्र नक्कीच आहे. जयपूरच्या सांगानेर सदर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चौदा महिन्यापूर्वी एक अकरा वर्षाच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. पोलिसांनी नुकतीच या प्रकरणाची उकल करून अपहरणकर्त्याला अटक केली. मात्र पुढं असं काय घडलेलं आहे त्यामुळं पोलीस देखील चक्रावलेत. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. अटक करण्यात आलेल्या या व्यक्तीचं नाव तनुज चहर आहे. यानं अकरा महिन्याच्या बालकाचं अपहरण केलं होतं, तेही चौदा महिन्यापूर्वी. त्याचा छडा लावत पोलिसांनी त्याला आज अखेर अटक केली. या अपहरणकर्त्याचं नाव आहे तनुज चहर. हा साधूच्या वेशात वृंदावनातील यमुना पार येथील खादर भागात एका झोपडीत राहत होता. ओळख लपवण्यासाठी त्याने दाढी आणि लांब केस ठेवले होते. तनुज हा आग्रा युपीचा रहिवासी आहे आणि तो अलीगडमधील रिझर्व्ह पोलीस लाईनमध्ये हेड कॉन्स्टेबल म्हणून तैनात होता, परंतु त्याला सध्या निलंबित करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी तनुजला अटक केली आणि त्या मुलाची सुटका करून घेतली. तेव्हा मुलाने अपहरणकर्त्याला सोडण्यास नकार दिला. तो सतत रडत अपहरणकर्त्याजवळ जाऊन राहिला. हे दृश्य पाहून तनुजच्या डोळ्यात देखील अश्रू वाहून आले. पोलिसांनी मुलाला तनुजपासून वेगळे करून त्याच्या आईच्या स्वाधीन केले. तेव्हा देखील मूल त्या अपहरणकर्त्याकडे जाण्यासाठी आग्रह करत होता, तसेच रडत होता. आपली ओळख लपवण्यासाठी तनुजने म्हणजेच त्या अपहरणकर्त्याने दाढी वाढवली होती, तर केसाला रंग देखील दिला होता. त्याला पोलिसांच्या कारवाईची माहिती होती, त्यामुळे तो आपला मोबाईल फोन वापरत नव्हता आणि सतत आपले लोकेशन बदलत होता. पोलीस कारवाई बावीस ऑगस्टला तनुजला पकडण्यासाठी एका विशेष टीमने मथुरा, आग्रा आणि अलीगडला भेट दिली. तनुज दाढी असलेल्या साधूच्या वेशात वृंदावनातील यमुनापार येथील खादर परिसरात राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तनुज हा अपहरणकर्ता साधूच्या वेशात भजन गात असल्याची पोलिसांना माहिती झाल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध घेतला आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी अलीगडमध्ये त्याचा ठाव ठिकाणा लागला असताच पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी छापा टाकला आणि त्याने मुलाला उचललं आणि शेतात पळून जाण्याचा त्यानं प्रयत्न करत असता त्याला देखील अटक केली. गुन्हेगार कितीही हुशार असला तरी मात्र कायद्याचा पगाडा त्याच्यापर्यंत नेहमीच पोहोचत असतो, या घटनेतून सिद्ध होते. अशावेळी पोलिसांची दक्षता आणि तत्परता अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे केवळ गुन्हेगाराला शिक्षा होते असं नाही, तर अपहरण झालेली मुले देखील सुखरूपरित्या त्यांच्या कुटुंबियापर्यंत परत येऊ शकतात. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.